पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त हजारो भीम बांधवांनी केले अभिवादन. मिरज शहर झाले भीममय. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हजारो भीम बांधवांनी अभिवादन केले. हिंदू मुस्लिम बांधवांचाही सहभाग मोठ्याने होता. विविध मंडळाच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यामध्ये संविधानाचे पुस्तक ते शांततेचा संदेश प्रेरणा देणारे देखावे प्रदर्शन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांची मशाल अखंडपणे तेवत राहावी यासाठी त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचा देखावा वाहनावरती साकारण्यात आला होता. हजरत टिपू सुलतान उत्सव समितीचे संस्थापक जैलाब शेख यांच्या वतीने हजारो संविधानाच्या प्रती वाटप करण्यात आल्या. आकर्षक सजावट, उंट, पारंपरिक वाद्य, फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोषात जयंती साजरी करण्यात आली. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, बाबासाहेबांचा संदेश प्रेरणा देणारा होता. दिवंगत दलित क्रांती विवेकरावजी कांबळे यांच्या आठवणींनी भीमसैनिकांनी उजाळा देत त्यांच्या आठवणी ताज्या केल्या. श्वेतपद्म कांबळे यांनी उपस्थित जनसमुदायाला संबोधित केले. भीमजयंतीच्या शुभेच्छाही दिल्या. सर्व राजकीय पक्षांच्या वतीने ठिकठिकाणी स्वागत स्टेज, स्वागत कमानी उभारण्यात आल्या होत्या. येणाऱ्या प्रत्येक भीमसैनिकांचं स्वागत करण्यात येत होतं. शिवसैनिक आणि भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार न घडता वातावरणात मिरवणूक संपन्न झाली. विशेष करून मिरज शहर पोलीस ठाण्याच्या वतीने मोठा बंदोबस्त करण्यात आला होता. पोलीस प्रशासनाने उत्तमरित्या आपले कर्तव्य बजावत सहकार्य केलं. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आज मिरज शहरामध्ये विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अतिशय उत्साहात साजरी होत आहे. मी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि मिरज शहरामध्ये या जमलेल्या भीम सैनिकांच्या जनसमुदायाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
पीपल्स रिपब्लिकन सांगली जिल्ह्याच्या वतीनं सहर स्वागत, सहर स्वागत, सहर
सांगायचंय, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानवतेचा, समतेचा विचार तुम्हाला आम्हाला दिला, तो खऱ्या अर्थानं आजच्या घडीला आपण जगणं फार गरजेचं आहे आणि त्यांनी दाखवलेल्या वाटेवरती तुम्हाला आम्हाला चालणं ही फार महत्वाची गोष्ट झालेली आहे.
1923-24 साली बाबासाहेब आंबेडकर लंडनहून परतले आणि तेव्हा त्यांनी बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली आणि त्या सभेला शिका, संघर्ष करा आणि मग संघटित व्हा असं घोषवाक्य दिलं. पण काळाच्या ओघामध्ये आपण ते तपासून पाहिलं नाही माझ्या मित्रांनो. आणि आपण आजही ते वाक्य शिका, संघटित व्हा आणि मग संघर्ष करा असं म्हणू लागलो आणि त्यामुळेच आपल्या समाजाच्या पाचवीला संघर्ष पुजला गेला, कारण की तुम्हाला आम्हाला संघर्ष करायची सवय लागलेली आहे. आणि त्या काळात बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की तुम्ही पहिला घडलं पाहिजे आणि मग राजकारण आणि समाजकारणामध्ये तरुणांनी सहभाग घेतला पाहिजे. आणि मला या माध्यमातून माझ्या समाज बांधवांना सांगायचं आहे की पहिला तुम्ही आम्ही घडलं पाहिजे, नंतर आपल्या मुलांना घडवलं पाहिजे आणि नंतर आपण समाजाला घडवलं पाहिजे. आणि एवढ्यावर आपण थांबायचं नाही. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या जीवनाचा उद्धार केला, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घरोघरी पोहोचवण्याचं काम तुमची आमची जबाबदारी आहे, लक्षात ठेवा.
माननीय अशोक कदम कांबळे यांनी विचार व्यक्त केला.
Music.